निर्मला विद्यालयातर्फे हे एक pathnatya लोकांना जनजागृती करण्याकरता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. ज्यांच्या कल्पनेतून हे सर्व साकारलं ते आमचे डहाके सर, तसेच त्यांच्या चमूचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या पथनाट्याला सुरुवात करावी.
हॅलो. जगामध्ये मतदानासाठी फार मोठा संघर्ष करावा लागला. इंग्लंड सारख्या देशामध्ये जे लोकशाहीची जननी आहे तिथं महिलांना मतदान करता यावं यासाठी मोर्चे काढावे लागले. आफ्रिका सारख्या देशामध्ये कृष्णवर्णीय लोकांना मतदान करता येत नव्हतं. काही देशामध्ये फक्त सवर्णांना मतदान करता येत होतं, काही देशामध्ये फक्त सुशिक्षित लोकांनाच मतदान करता येत होतं. पण हा देश परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि एकाच स्ट्रोक मध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला या देशातल्या तमाम स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत सर्वांनाच मतदानाचा हक्क दिला आणि तो मतदानाचा हक्क तुम्हा आम्हाला मोफत मिळालेला आहे. आणि बघा, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला जेव्हा मतदानाचा हक्क मिळाला तेव्हा मतदानाचं वय होतं एकवीस वर्ष आणि एकसष्टावी घटना दुरुस्ती झाली आणि मतदानाचं वय झालं आता अठरा वर्ष. एकवीस वर्ष हे लग्नाचं वय आहे आणि अठरा वर्ष हे मतदानाचं वय आहे. म्हणजे एकवीसव्या वर्षी आपल्याला घर सांभाळावं लागतं आणि अठराव्या वर्षी आपल्याला देश सांभाळावं लागतं. शासन म्हणते की घर सांभाळण्यापेक्षाही देश सांभाळणं महत्वाचं आहे, म्हणून अठरा वर्षापासून ते तयारी ठेवा. आणि म्हणूनच मतदान करताना जात, धर्म, वंश, पंथ कसला भेदभाव न करता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपल्या मतदानाचा, अमूल्य मतदानाचा हक्क तुम्हा आम्हाला बजवायचा आहे. आणि आपल्या गावातून या वर्षीला शंभर टक्के शत प्रतिशत मतदान करून आपल्या गावाची आन बान शान आपल्याला वाढवायची आहे. आणि त्या अनुषंगानंच आमचं आवाहन आहे की शंभर टक्के मतदान, गावाचा अभिमान. तर चला या पाहूया आपण, जागो मतदार जागो.
कली बेच देंगे, चमन बेच देंगे, धरा बेच देंगे, गगन बेच देंगे. देश के मतदाता अगर सो गए तो वतन के पुजारी वतन बेच देंगे, वतन बेच देंगे. लोकशाही ही आपली जीवन पद्धती, तर मतदाता हा लोकशाहीचा प्राण. निवडणूक हा आपला राष्ट्रीय उत्सव, तर मतदान हे आपले रा- पवित्र राष्ट्रीय कर्म. एवढं सगळं असूनही का बरं मतदानाची टक्केवारी पासष्ट टक्केच्या वर जातच नाही, तर अशिक्षित अज्ञानामुळे, सुशिक्षित बेफिकरपणामुळे आणि लालची मतदान प्रलोभनामुळे मतदानाकडे पाठ फिरवितात आणि मग बोंबलतात चुकीचा उमेदवार निवडला म्हणून. चला तर पाहूया ही झलक.
शांते व शांते, चलत का मतदान करायले?
अहो हो, मी तर कळलोच नाही यात मतदान फतदान करायले. काय फायदा हो आपल्याला मतदान करून?
तुया बरोबर आहे शांते. आपण उन्हात तानात त्यांना मत करायचं आणि ते मस्त मजा करतात. आपण वावरात, ते पावसाच्या शावरात.
हो ना माय गावात धड रस्ता नाही, प्याले पाणी नाही, महागाई म्हणते होय होय. अरे हो, मी तर कळलोच नाही करत मतदान फतदान. या म्हणा टोले.
मग मी नाही येत बाई, मस्त वावरात जाऊ आपण, चुल्यात गेलं ते मतदान आणि फतदान.
बघितलं मंडळी, या अशिक्षित बायांचा एक वेळ आपण समजू शकू, परंतु सुशिक्षित तरी कुठे जागृत आहे? मतदान मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही,
मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
आमंत्रण देते मी मला तुला तिला,
आमंत्रण देते मी मला तुला तिला.
मतदानाला चला
तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
सईबाई, ताईबाई, सखूबाई, बखूबाई,
सईबाई, ताईबाई, सखूबाई, बखूबाई.
चला चला मतदानाला करा आता घाई,
चला चला मतदानाला करा आता घाई.
मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला,
मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
भाऊसाहेब, बाबासाहेब, रावसाहेब, अण्णासाहेब.
भाऊसाहेब, दादासाहेब, रावसाहेब, अण्णासाहेब.
चला चला मतदानाला सोडा तुमचे,
चला चला मतदानाला सोडा तुमचे.
मतदानाला चला
तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
रिंकूबाई, टिंकूबाई, बाली आणि बाल्या,
रिंकूबाई, टिंकूबाई, बाली आणि बाल्या.
काका काकी, मामा मावशी, साली आणि साल्या,
साली आणि साल्या. मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला,
मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
अमर असो, अब्दुल असो, मोठा असो, रिंकूसी.
अमर असो, अब्दुल असो,
चला चला मतदान करा, लोकशाहीची तुम्हीच की.
चला चला मतदान करा, लोकशाहीची तुम्हीच की. मतदानाला चला
तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
मीरा असो, मेरी असो, सलमा असो, सायमा.
मीरा असो, मेरी असो, सलमा असो, सायमा.
लोकशाहीच्या लढ्यामधला तुम्हीच अनमोल गहना.
लोकशाहीच्या लढ्यामधला तुम्ही अनमोल गहना. मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
चला चला सारे चला, ठेवा आता भान.
चला चला सारे चला, ठेवा आता भान.
शंभर टक्के मतदान करून वाढू गावाची शान.
शंभर टक्के मतदान करून वाढू गावाची शान. मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
दिन आहे शुक्रवार, सव्वीस आहे तारीख.
दिन आहे शुक्रवार, सव्वीस आहे तारीख.
आठवणी ठेवा तुम्ही थोडंसं बारीक.
आठवणी ठेवा तुम्ही थोडंसं बारीक.
मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला, मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला. तरी काही मंडळी गोंधळलेली आहे, तर ते कसे तर असे. येऊ कशी कशी मी मतदानाला, येऊ कशी कशी मी मतदानाला, येऊ कशी कशी मी मतदानाला, येऊ कशी कशी मी मतदानाला. माहित नाही कोणता वार्ड,
माहित नाही कोणता वार्ड,
सोबत घ्यायचं कोणतं कार्ड,
सोबत घ्यायचं कोणतं कार्ड,
कोण येईल मला बोलवायला
येऊ कशी कशी मी मतदानाला, येऊ कशी कशी मी मतदानाला, येऊ कशी कशी मी मतदानाला,
कशी मी मतदानाला, येऊ कशी कशी मी मतदानाला. बघितलं मंडळी, सगळे आबाल वृद्ध आता मतदानाच्या बाबतीत जागृत झाले. त्यांना मतदान करावेसे वाटते, पण मतदान केंद्रावर जाणार कसे? तर असे. इलेक्शन कार्ड घेऊ द्या,
मला बी मतदानाला येऊ द्या की हो.
मतदान कार्ड घेऊ द्या की
मला बी मतदानाला येऊ द्या की हो.
पॅन कार्ड घेऊ द्या की
मला बी मतदानाला येऊ द्या की हो.
बँकेचं पासबुक घेऊ द्या की
मला बी मतदानाला येऊ द्या की हो.
ड्रायव्हिंग लायसन्स घेऊ द्या की
मला बी मतदानाला येऊ द्या की हो.
लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊ द्या की
मला बी मतदानाला येऊ द्या की हो.
आम्हाला बी मतदानाला येऊ द्या की आम्हाला बी मतदानाला येऊ द्या की.
मतदारांची जनजागृती या निर्मला विद्यालयाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपल्या या पथनाट्यातून केलेली आहे. या पथनाट्याचा एकच उद्देश आहे, आपल्या गावातील सर्व मतदारांनी आपल्या मतदानाच्या दिवशी म्हणजे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला मतदान शंभर टक्के कसे होईल आणि लक्ष द्यायचं आहे. तेव्हा सर्व मतदार बंधू भगिनी.